आज आपल्याकडं हे बोराडे, बोराडे का गोराडे?
बोराडे.
हां.
बोराडे.
बोराडे साहेब आलेले आहे. गंगापूर तालुक्यात त्यांचं गाव आहे आणि वाळूज महानगर एक, एक का दोन?
दोन, दोन मध्ये.
वाळूज महानगर दोनला ते राहायला आहे. त्यांचा वाळूज महानगर दोनमध्ये मोठा असा बंगला आहे. 2000 स्क्वेअर फूट प्लाटमध्ये तीन मजली, तीन मुलं आहेत. तिन्ही मुलांची तीन मजली सोय त्यांनी अगदी व्यवस्थित केलेली आहे आणि त्यांचा मुलगा फार्मसी आहे आणि त्या एम फार्म झालेला आहे. तर त्या संदर्भात त्यांच्याकडनं आपण माहिती घेऊ. ज्यांना त्यांची माहिती योग्य वाटली त्यांनी त्यांच्याशी संपर्क करा. सांगा साहेब, मुलाचा जन्मतारीख काय आहे?
2/6/1994.
1994चा. बरं, शिक्षण?
M pharm.
कुठं झालं एम फार्म?
एम फार्म मी औरंगाबादला झालेलं आहे.
औरंगाबादला झालं. बरं बरं. आणि आता सध्या कुठे आहे जॉबला?
वोखार्डला.
वाखडला जॉबला आहे. कसं आहे पॅकेज मुलाला?
7 लाखाचं पॅकेज.
7 लाखाचं पॅकेज आहे. बरं बरं. गावाकडे शेती किती?
15 एकर.
15 एकर. कशी आहे शेती? कोरडो बागायती?
10 एकर बाग आहे, 5 एकर पुरवठो.
10 एकर बागायती आहे. बरं बरं. एकाच ठिकाणी आली की शेती?
नाही, थोडं तुटत भाव वाटणं म्हणलं तुटत तुटत राहणार.
हां हां हां. बरं बरं. आणि इथं काही घरदार कुठं आहे तुमचं घर?
कुठं?
इथं औरंगाबादला.
औरंगाबादला एक घर आहे.
कुठं?
शिवशंकर कॉलनी.
शिवशंकर कॉलनीमध्ये पण घर आहे का?
हा, 20 बाय 30चं आहे. म्हणजे सध्या प्लॉटच म्हणा ते घर आता.
हां, पडल्या जमा आहे समजा.
हा.
पण आज शिवशंकर कॉलनी त्या प्लॉटची किंमत खूप आहे ना, हं?
हा, 20 बाय 30चं आहे.
हां, बरं बरं. अजून वाळूज महानगर दोनमध्ये काय आहे तुमचं?
मग दोन नंबर घर आहे आणि एक सातारा प्लॉट आहे 2700 स्क्वेअर फूटचा.
साताऱ्याला एक प्लॉट आहे आणि दोनमध्ये घर किती? प्लॉट एरिया किती आहे?
2000 स्क्वेअर फूटचा.
2000 स्क्वेअर फूटचा. आणि किती मजली बांधकाम आहे?
तीन मजली.
तीन मजली. वा, चांगलं आहे मग. तीन मजली तुमचं घर आहे आणि प्लॉट पण आहे शिवशंकर कॉलनी. साताऱ्याला पण प्लॉट आहे. गावाकडं 15 एकर जमीन आहे. मुलाला पॅकेज किती?
7 लाखाचं.
7 लाखाचा. आता सुनबाई कशी पाहिजे?
सुनबाई शक्यतो एम फार्म बी फार्म असलं मग दोघं एका याचा रूटला राहतील असं हिशोबानं.
हां हां. पण मग आजकालच्या मुली, आता तुमचं एकत्र कुटुंब, नोकरी करून स्वयंपाक करत नाही किंवा एकत्र राहत नाही, तर मग कसं चालेल का तुम्हाला असं वायली राहिलं तर?
आता नाही तर काही दिवस तरी सेवा करायला पाहिजे ना सासू सासऱ्याची, असं कसं होईल?
हां.
काही दिवस तर सेवा करायची ना.
हा, काही दिवस करायला पाहिजे.
मग का लगेच आज झाला म्हणजे उद्या लगेच बिल वासन वेगळं, असं कसं होणार सांगा बरं? हा? वर्ष, 2 वर्ष, 4 वर्ष काहीतरी एखादं लेकरू झाला म्हणजे मग त्यांचे ते
हा, जरा बाबा कुठं राहा, आम्हाला काय त्याचं नाही. तुम्ही कुठं सर्व्हिसला होते?
आणि मी ॲग्रिकल्चरलाच वैजापूरला.
तुम्हाला पेन्शन असेल मग?
हा.
किती पेन्शन?
40,000 रुपये.
बापरे, मग काय घर तुमच्यावरच चालत असेल मग काय मुलाकडनं पैशाची काही गरजच नाही. हां हां हां. नाही, मग तुम्हाला जीव लावते.
<laughs>
ज्या पालकांना पेन्शन आहे किंवा ज्यांच्याकडे पैसा आहे, आता ते बरोबर त्याला यांना जीव लावतात. आता त्यांच्याकडे काहीच नसलं तर मग जरा आजकालच्या मुली थोडंसं कंटाळा करतात सांभाळ करायला. त्याच्यामुळे पालकांनी पण सावध राहावं. एक तर जमापुंजी करून ठेवावी, FD उफडी करून ठेवावी मुलाचं लग्न करायच्या अगोदरच, म्हणजे जेणेकरून म्हातारपणाला काही त्रास होणार नाही. आणि जसं नाही FD, जर गव्हर्मेंट सर्वंट असेल तर त्यांना पेन्शन येतं. आणि शेवटी हा संस्काराचा भाग आहे, हा विनोदाचा भाग सोडा. तर ज्या मुलीचे कुटुंबाचे संस्कार चांगले असतात त्या मुली जीव पण लावतात, असं काही नाही. आपण काही म्हणण्यात बी अर्थ नाही. फक्त पालकांनी बी सुद्धा सासू-सासऱ्यांनी थोडंफार समजून उमजून घ्यायचं. जशी आपली मुलगी असते तिला समजून उमजून घेतलं, ती जीव लावते. कारण तिला पण भाऊ असतो, तिला आई-वडील असतात. प्रत्येकाला ह्या प्रत्येक त्या याच्यातून जाणार आहे. फक्त एकूणाला समजून घेणारा पाहिजे.
पाहिजे.
तर बाकी अजून काय अपेक्षा तुमची? लग्न कार्य, हुंडा गुंडा काही नाही ना? कारण हुंडा घेणं कार्यानं गुन्हा आहे. हं?
आणि हुंडा घ्यायचं ते तिने फक्त सोनं नाणं घालायचं मुलीच्या अंगावर, दुसरं काय करायचं?
हां, हां, हां.
कॅश नाही घ्यायचं कोण कोण काय आपलं.
नाही, नाही. बरं, बरं. चालेल. तुम्हाला फार्मसी किंवा नोकरी करणारी दुसरी नोकरी इंजिनियर असली चालते का?
शक्यतो पाहिलं तर दोघांचं काय काय व्हायला पाहिजे असं विशेष म्हणजे हां, असं.
दोघांचा विचार जुळला पाहिजे ना, शिक्षण दोघांचं मॅच झालं म्हणजे बास.
हां, असं मला म्हणायचं शक्यतो.
MSc असली तरी चालते.
चालते ना, चालते.
हां.
MSc chemistry असली तरी चालते आपल्याला, काही अडचण नाही तशी.
हां, हां, हां. बरं, बरं.
किंवा D pharm BSc असले तरी असले चालते.
हां, हां. बरं, बरं. तर चालेल ना. आता ही जी माहिती तुमची, आपलं यूट्यूब चॅनल आहे पार्थ मराठा वधू केंद्र. या पार्थ मराठा वधू Suchak kendra या यूट्यूब चॅनलला आम्ही तुमची सर्व माहिती देणार. आता त्या आपल्याकडे जे ज्यांची रजिस्ट्रेशन केलेलं आहे ते तर डाटा तुम्हाला पाहायला भेटतोय, पण यूट्यूब चॅनलवर दिल्यानंतर जे महाराष्ट्रातील भारतातील जेवढे मुलं मुली आहे फार्मसी झालेले ते तुमचे व्हिडिओ बघतील, तुमची परिस्थितीचा त्यांचा अभ्यास होईल.
हां.
ज्यांना शहरात आज 3 मजली बंगला, गावाकडे जमीन ही अपेक्षा सर्वांनाच असते, जमीन असावी, घर असावं, तर ती तुमच्याकडे आहे. फोर व्हीलर गाडी पण आहे आणि सर्व व्यवस्थित आहे तुमचं. ज्यांना ही तुमची प्रोफाईल योग्य वाटली ते तुमच्याशी कॉल करतील. तर त्यासाठी संपर्क नंबर आहे आमचा 9403414087. तुमचा द्यायचा का? कारण जास्त कॉल येतील.
नाही, तुमचं तरी असलं तर तुम्ही खुद आम्हाला असतं, असं असतं.
हां, माझा असला तर मी आला म्हणजे तुम्हाला कळू. ज्यांनी तुम्हाला मला कॉल केला तर मग मी तुम्हाला सांगा बाबा यांनी यांनी तुमचा बायोडाटा ही माहिती आवडली ते तुमच्याशी.
तुमच्याकडे बायोडाटा आहे ना दिलेला ऑलरेडी?
हो हो, आहेच आहेच, काय अडचण नाही.
काय?
आणि हे सगळं करण्यामागे एकच आहे की आपल्या कार्यातून जास्तीत जास्त लग्न जमावं. जे माझ्याकडे डाटा एंट्री आहे तिथं मी व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवत असतो, स्टेटसला ठेवत असतो, फायली असतात ऑफिसमध्ये, जे पालक येतात ते फायली बघतात. पण त्याच्याही व्यतिरिक्त ज्यांचं माझ्याकडे माझा आणि त्यांचा कुठलाही संबंध नाही, त्यांनाही आपली माहिती जाऊन त्यांनाही त्यांच्या योग्यतेप्रमाणे त्यांना स्थळ मिळावं. आणि मग यूट्यूब चॅनल हे अगदी मोफत आहे, कुठल्याही प्रकारची फी न घेता यूट्यूबवर आम्ही मोफत सुविधा देतो. ज्यांना मोफत सुविधेचा लाभ घ्यायचा त्यांनी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे व्हिडिओ बघत राहा आणि योग्य असा जोडीदार निवडा. यूट्यूब चॅनल मोफत आहे. प्रत्येक रविवारी मेळावा हा मोफत असतो. प्रत्येक रविवारी मोफत सुविधा मला जेवढं शक्य आहे माझ्या कॅपॅसिटीनुसार तेवढं मी समाजासाठी करण्याचा प्रयत्न करतो. मराठा समाजातील मुलामुलींनीसुद्धा मला सहकार्य करावं आणि जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढले पाहिजे. आता 8-9 हजार, 8 हजाराच्या पुढं आहे, पण अशी आशा आहे की 1 लाख सबस्क्रायबर हा जानेवारीपर्यंत झाले पाहिजे. मग तुमचं जर माझ्यावर प्रेम असेल तर तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि जानेवारीपर्यंत माझं जे स्वप्न आहे 1 लाख सबस्क्रायबरचं ते झालं पाहिजे आणि त्यासाठी सगळ्यांचं सहकार्य असावं. सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा आणि मोफत सुविधेचा लाभ घ्या.